भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीत सत्ताधारी भृंगऋषी पॅनेलने सर्वच्या सर्व पंधरा जागा जिंकत निर्विवाद वर्चस्व मिळवले. तर सत्ता परिवर्तनासाठी मोठ्या ताकदीने मैदानात उतरलेल्या श्री बेलेश्वर पॅनलला मात्र या निवडणुकीत पराभवाला सामोरे जावे लागले. भिंगार अर्बन बँकेच्या संचालक मंडळांच्या पंधरा जागांसाठी रविवारी अठ्ठावीस जानेवारीला शांततेत मतदान पार पडले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी अल्ताफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी एकोणतीस जानेवारीला सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाली. दुपारपर्यंत संपूर्ण निकाल जाहीर झाला असून अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत विद्यमान चेअरमन अनिल झोडगे, किसन चौधरी यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी भृंगऋषी पॅनेलने सर्वच्या सर्व पंधरा जागा जिंकत बँकेवर निर्विवाद वर्चस्व मिळवले. तर शारदा झोडगे आणि संतोष झोडगे यांच्या नेतृत्वाखालील श्री बेलेश्वर पॅनलला पराभवाला सामोरे जावे लागले. या निवडणुकीत अपक्ष उमेदवारी करणाऱ्या दोन्ही उमेदवारांचाही पराभव झाला आहे. निवडणूक निकाल जाहीर होताच विजयी भृंगऋषी पॅनेलच्या उमेदवारांनी आणि त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करून फटाके फोडून मोठा जल्लोष केला. निवडणुकीत विजयी झालेले उमेदवार: सर्वसाधारण मतदारसंघ झोडगे महेश भाऊसाहेब, चौधरी किसनराव सखाराम, धाडगे अमोल दत्तात्रय, गोंधळे माधव बाळासाहेब, फुलसुंदर विष्णू भानुदास, खरपुडे कैलासराव नारायणराव, भंडारी रुपेश चंद्रकांत, पत्के राजेंद्र जगन्नाथ, दळवी कैलास माधवराव, रासकर कैलास रोहिदास. अनुसूचित जाती जमाती जाधव एकनाथ रतन, महिला राखीव भुजबळ अनिता राजेंद्र, करांडे तिलोत्तमा पोपटराव. इतर मागासवर्गीय झोडगे अनिलराव मधुकरराव, भटक्या विमुक्त जाती जमाती लंगोटे नामदेव सोनाजी.
शासकीय गाड्या हे राहिल्या आहे, कृपया गेट समोरची गर्दी कमी करा. गेट समोरची गर्दी कमी करा. शासकीय गाड्या येऊ राहिल्या आहे.
नाव सांगा.
किसनराव सखाराम चौधरी.
किसनराव
सखाराम चौधरी. महिला उमेदवार. कृपया
वर हात करा तुम्ही एकदम.
एक एक दोन मिनिट.
अरे भृंगऋषी पॅनलचा.
भृंगऋषी पॅनलचा.
थोडं मोबाईल माग घ्या ना. हॅलो हॅलो, झालं का? हा,
वरती करा, वरती
एक मिनिट,
वर वर करा, वर हात करा, एकदम वर वरती करा.
उमेदवारांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट एक सांगायची की भृंगऋषी पॅनल या नावाने आपण सगळे एकत्र राहिलो आणि सगळ्यात मेहनतीचं काम सगळ्यात
लागलं का माझा निकाल?
पंधराचे पंधरा उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर पंधरा सीटांवर जो विश्वास टाकला याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करायचा प्रयत्न करू. वसुली झाली, बाकीचे प्रकरण झाले आणि इथून पुढं आम्ही सगळ्यात पहिले आमचा एक मोठा निर्णय आहे तो अंतिम टप्प्यात आहे. आम्ही ऑनलाईन बँक बँकिंग एवढ्या आमच्या व सहा महिन्यात तीन महिन्यात परवानगीचं फक्त बाकी ऑनलाईन पण आमची बँकिंग चालू होऊ राहिलेली. आणि मी सर्वात जे आभार मानतो हे माझा मित्रपरिवार म्हणजे ही माझी एक घरातली संघटना आहे, यांच्यामुळं आमच्या सगळ्या प पंधराच्या पंधरा उमेदवारांचा म्हणजे सर्वात मोठा भाग त्यांचा आहे की त्यांनी आमच्यासाठी पूर्ण रात्रंदिवस एक केला आणि आमच्यासाठी पूर्ण काम केलं. मी यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो व सभासदांचे मनप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
निकालास आहे निकालासाठी जे सर्व भृंगऋषी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत तीनशे दहा कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून पाचशे कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
भृंगऋषी पॅनलसाठी भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं त्यांचं यश त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे तीन वर्षात किसन चौधरी, आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळिमा लावून देणार नाही. ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचे आम्ही आभार मानतो. पंधराचे पंधरा निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.